sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24taas सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
काँग्रेसचे नूतन प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ येत्या 15 किंवा 16 मार्च रोजी sindhudurg जिल्हा दौऱ्यावर येणार असल्याची माहिती प्रदेश काँग्रेस सरचिटणीस तथा sindhudurg जिल्हा प्रभारी अजिंक्य देसाई यांनी दिली. कर्जमाफी, पीक विमा रक्कम, नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहन, काजू आंबा पिकाला हमीभाव यासह विविध प्रश्नांवर लक्ष वेधण्यासाठी जिल्हा काँग्रेसच्या वतीने sindhudurg जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. त्यावेळी अजिंक्य देसाई यांनी ही माहिती दिली.
आज किंवा उद्या तारीख ठरली जाईल 15 किंवा 16 या महिन्याचीच. ज्या दिवशी तारीख ठरेल ती आम्ही आपल्याला जिल्हाध्यक्षांच्या मार्फत इमिजिएटली कळवू. त्यावेळेला आपण सुद्धा आम्हाला सगळ्यांना साथ द्याल, कारण जिल्हाध्यक्ष अध्यक्षांची अशी हे आहे की sindhudurg जिल्हा जो अनेक वर्ष लोकांचं म्हणणं आहे की आम्हाला बाबा आमच्याकडे बाजूला ठेवला गेला, आमच्यावर लक्ष दिला गेला नाहीये. त्यामुळे जिल्हाध्यक्ष अध्यक्षांनी स्वतः जिल्ह्याला प्रामुख्याने महाराष्ट्राचा दौरा sindhudurg जिल्ह्यापासून सुरू करायचा आहे, कारण काय म्हटलं ती कोकण ही सगळ्यात महत्त्वाची भूमी आहे आणि त्या भूमीकडे लक्ष देऊन चालणार नाही असं नाही, लक्ष दिला गेलाच पाहिजे. म्हणून अध्यक्ष हे हा दौरा sindhudurg जिल्ह्यापासून सुरू करत आहेत. त्यासाठी आम्ही सगळे कार्यकर्ते, पक्षाचे जिल्हास्तरीय नेते सगळे एक दिलाने काम करतो. अशा वेळेला आम्हाला आपल्यासारख्या प्राधान्य इलेक्ट्रॉनिक मीडिया म्हणा, प्रेस मीडिया म्हणा, या सगळ्यांनी आम्हाला साथ द्यावी, जेणेकरून sindhudurg जिल्ह्याचा विकास, ज्याला आपण 13 डिस्ट्रिक्ट जे आपण डिक्लेअर केले टुरिझमची, ती खऱ्या अर्थाने टुरिझम जाहीर होऊन चांगल्या पद्धतीने होऊन त्याचं काहीतरी नावेरूपी होऊन इन्फ्रास्ट्रक्चर चांगला वाढेल आणि लोकांना रोजगार मिळेल आणि कार्यकर्त्यांना सुद्धा काम मिळेल. प्रत्येक पक्षाच्या तिथे कुठला पक्ष येत नाही, कार्यकर्त्याचं जर पोट भरलं, घर चांगलं असेल, समाधानी असेल तर जिल्हा समाधानी राहू शकतो. त्या दृष्टीने आमचा प्रयत्न आहेत. हे काँग्रेस पक्षाचं अनेक वर्षाचं जे आहे ते राहुलजींचं आम्ही स्वप्न पूर्ण करण्यासाठी आम्ही काम करतो.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24taas सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.